हाय मंडळी, नमस्ते. कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही बरं आहे. तुम्ही कसे आहात? तुम्ही पण चांगलेच असणार, चांगलेच राहावा. अं, थंडीचा दिवस आहे तर आबाळ येतंय, ऊन येतंय, असं तीन ऋतू संघच आहे इथं, आहे का नाही?
हम्म.
आणि ह्याने काय झाले, जास्त दुखणं वगैरे माणसाला वाढायला लागले असं.
माझं तर काल डोकं दुखत होतं, बाहेर बसले तर थंडीत.
हो, थंडीमुळे दुखत होतं का?
हम्म.
म्हणजे थंड आणि आबाळ आहे, त्यात थंड वाजते. पूजाचं चालू आहे ते टाय एसचे टायचा ते निघलंय दोरी बाहेर आहे ना, ते बसवते.
हा, बसले.
तर मग अं, मी आज गेलो होतो करकंबला. करकंबला कशाला गेलतो तर अं, पूजाच्या मम्मी पप्पा करकंबला गेले होते. पूजाच्या मोठ्या बहिणीकडं, म्हणजे माझ्या मोठ्या मेहुणीकडे गेले होते. तर अं, त्यांना आणायसाठी गेलतो. आल्यात दोघंजण घरामध्ये आहे ते भाऊ आहे ना.
हम्म. तर मी तर ही ताईचं बसवते नाही आहे आतमध्ये. ते साज मी केलाय थोडा, त्या पूर्ण राहिलेला ते पूर्ण करायचं आहे आता. चला बघू आपण कसं केलाय ते दाखवते.
छान केलं ही माळ करायची.
काय काम लावलं का आईला तो?
बघितलं, हा छान केलं
होय, हे बघा.
आईला आल्या आल्या काम म्हणजे मी काय लावलं नाही, तीच गेली.
हां हां,
मी तर काय तर करत होते तोपर्यंत कपडे काढून आणले, गाडी काढून ठेवली.
ही, छान केलं ही.
होय.
म्हणलं कसं केलंय बघा, चांगलं चांगलं
बघा हे सा
बरं का केलाय
केलं, भारी केलं.
हे कंबरपटा आहे.
कंबरपटा.
कलाकार मुलगी येईन, तिला काय झालं?
हा मग म्हणून तिच्याकडे देव
होय
हा कलाकाराकडे.
आलाय, कलाकार आहे म्हणून. हा मग तिला देवाने डोकं बी दिलंय आधीपासूनच, म्हणून आहे. आणि ही काय, ही हाताला बांधायचं <laughs> असं.
होय, बघू.
हिला एक ठोकळ्याच्या ठोकळ्या होईलय, कवड्या मोठ्या आहेत त्या.
ही हा मोठं आहे, असू दे काय
मग ही नग म्हणलं आपलं कॅन्सल करावं.
का
ही बारकी आहे त्या कवड्या, त्याचं करा. अगं लुकतंय असं बांधल्यावर
होय, दिलं बांधायचं जरा. आणि ही माळ करली अशी गळ्यात
नाही.
तीन पदरी
तीन पदरी. हा आणि थोडं करायचं ह्याला.
त्याला अजून दोन तीन पदर करायचं तर कवड्या कमी पडलेल्या, मग ती आणल्या त्या त्यांनी.
हां छान आहे ते.
छान आहे ना?
हां छान आहे हो, जमतंय की
जमतंय का मला?
जमतंय म्हणजे हुशार आहे, तुला डोकं आहे.
मग. अरे वा, मग
हम्म.
बघू.
देव चांगली बुद्ध्या देतोय तिला.
हो, पहिल्यापासून देतो बुद्ध्या.
हा मग हे मणी आणल्यास त्याला त्याला लावाय.
हा, मध्ये घालायला माळाच्या.
हा, लय भारी दिसत म्हणजे.
छान हा छान.
आता एक एकदम बारक्या कावड्याची एक माळ लय भारी दिसेल ती.
हा ती
हम्म.
ही आहे ते ह्याच्यात अजून ही
बल बसवायचा राहिला ते
लय मोठ्या
कावड्या.
ते लय मोठे ते मोठे हो का
कावड्या आहे ते.
हं.
हे कवडे लय भारी दिसते.
पूजानं बनवलाय अंबाबाईचा कावड्याचा साज देवीचा.
छान छान केलंय. हे काय हे घ्यायचंय काय खाली
हा, ते तसंच राहू दे.
हा, ते खाली
इथं मध्ये ते करायला मी तसंच ठेवलंय, पण लय लय ठोकळाच्या ठोकळा माळ दिसते.
ठेवलंय होय. असं नका, काय होतं त्याला,
कवडे मोठे आहे ते.
मोठे आहे ते. हा
पण दोऱ्याला लय वज झेपायचं नाही म्हणून ते ठेवली तशीच अर्धीच.
असं त्याला काहीतरी जोडायचं दुसरं.
काय नाही होत.
हम्म.
ही दोरा चांगला आहे, तिघतो ही दोरा.
कशी दिसते.
छान आहे काय?
छान आहे का ना आमची पूजाला कसलं येतंय बाहेर बघा.
<laughs>
हं. आराधीन शोभूनच दिसली पाहिजे.
गजरा असल्याने गजरा असल्याने दिसते लांब.
कानात घालते का काय अगं? होय,
लय भारी खंटा कवड्या त्या बघा एकदम.
मजबूत आहे, जुनी कवडी आहे ती.
हा लय छान आहे.
छान छान छान.
काहीतरी बसल्या बसल्या थोडं थोडं करत होते, असंच येतं या.
कसं काय देणार आहे तुझ्या असं? आता ही साज आयता घ्यायचा होता, मी चौकशी केली ती तर पूर्ण साजाची किंमत तेरा हजार रुपये सांगितली होती. तेरा हजार रुपये. मनगट्या, कंगण्या, कंबरपट्टा, बाजूबंद, पुन्हा हा तायाची भंडारी पिशवी, तेरा हजार रुपये किंमत सांगितली होती.
पिशवी भंडाऱ्याची
नाही, ही ही भारी झालंय बघ मस्त.
हां, तर आईबाईनं घरीच केलं घ्यावं, कसं काय करायचं?
मग कशी बुद्ध्या देते देवी तिची हा तिला.
मग
हं.
डोकं आहे काय तुला?
मग
बघू.
तुम्हाला दिसत नाही.
<laughs> तू म्हणशील तेवढंच मला म्हणताय, बघू.
हम्म.
छान आहे छान आहे.
छान केलं. मग ह्याचं पैसे द्या गेलेलं.
कोणी केलेल्याचे पैसे असतात का तुम्हाला करून दिलाय त्याचे पैसे असतात? तर तुमच्या बायकोला करून दिलाय तुम्ही पैसे मला
होय. बरं.
लय तेरा हजार जाऊ द्या, चार पाच हजारात बघू.
हा.
आणि तिला शिलाई मशनीचं बघा प्रकरण केलंय, पण तिची काय मिशीनही नाही अजून, त्या मिशनीवर लय काम आहे ती, आहे का नाही?
लय काम माहिती मला.
हं.
हा
ती मला सारखं मिशनीचं सांगते काय झालं की,
ते एकच केलं होय.
एकच लय मोठं झालं म्हणून ठेवलं, एकच केलं.
मिशीनच म्हणते काय झालं की.
मग असल्या बारक्या कवड्यांचं कर अशा मध्यम मध्यम.
ही आता आणलेलं आहे ते की त्याच्या करावं राहिलं ते राहू द्यायच्या तशाच,
हो हो हाय. आणि ही मग राहिलेलं काय करायचं एवढं
माळफेळ करायची त्याची.
करायचं.
त्याला पिशवीला लावायच्या, हे मोठ्या भरून जाते,
हां,
हां, हे असले मोठ्या मोठ्या
चांगले
छान, बेस्ट.
चांगलं केलं.
लय भारी कवड्या त्या.
शिक काय शिकवलेलं काय तर चीज झालं म्हणजे.
हा कुणी
हां.
हा,
कुणी
तो
तुझी तो शिकलेली का?
हा तुम्ही म्हणता शिकवल्याला काहीतरी फायदा झाला.
अगं तू शिकलेला म्हण असू दे. हं?
<laughs> असं ते काय असते त्याचं पूजा.
हम्म हा
हे लय मोठ्या झाल्या बघ कावड्या थोड्या
अजून काय नियोजन आहे, काय करायचं आता ह्याच्या पुढं? काय राहिले आता?
अजून माळा करायच्या त्या पाच सहा पदरी
राहिले अजून?
बाजू बंद मनगट्यान भंडाऱ्याची पिशवी राहिली करायची, मग ते करायचे कवड्या भेट्या भरपूर
हां हां, मग कधी करायचे ते?
करायचं की आता टिक करायला महत्वाची मिसल लागते, मिसनीवरच्या टिपा टाकाव्या लागतात त्याला, मग कवड्याचं कवड्या
बघा म्हणलं का नाही तुम्हाला?
जोडायच्या पुन्हा.
जोडून परत टिपा कशा टाकाय यायच्या,
हां
तसंच आहे,
ह्याच्यासाठी राहिलं. तुम्हाला सांगितलं तुम्ही म्हणता मला इकडं जायचंय तिकडं जायचंय, हे तसंच राहताय.
काय करायचं.
माळाला बसवायला आणलंय गोंडा.
गोंडा आहे ना ती मागचा?
हा पण बारका दिसतोय जरा, त्याला
हां.
बरं आहे की मग, नाजूक
दुसरा करावं लागेल.
नाजूक बरं आहे की.
गळ्यातल्याच गोंडा आहे माळेला मोठं पाहिजे.
मग त्यालाच करायचं आपण.
हा गोंड पाहिजे तेवढं मोठं भेटते ते की मग त्याचं.
हां, ही किती बी मोल लांब काय की आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं एवढ्याला जर केलं तरी चालतं.
हां तरी चालतंय.
हे काय आणि इथं खाली गोंडा लावायचा, इथनं इकडं माळ लावायची, असं करायचं.
आणि भाऊ बघा तिकडं कॅलेंडर बघते ते. भाऊ कशाची तारीख काढताय?
काय बघतोय हे काय काय तारखाचे ते इथं काय आहे.
चांगलं केलं. हे निक्या दोऱ्याचं ओलं आहे ना, कुठलं ते
हां दोरा आहे त्याच्यात,
हा पहिल्यांदाच बघत होते ग.
दोरा असू दे, बरं आहे, हलका आहे हे.
सुरुवातीची आहे ती.
हम्म.
ही माळ झाली की तयारी मग तिला काय आता ही गोंडच लावायचं की
हा माळ झाली. हां
की
मस्त आहे ते.
आणि
पहिल्यांदा मी बघून बघितलं ते येतंय का करायला म्हणून हे केले होते नुसतं.
होय
ग्लुगन आणली आहे का नाही?
चांगलं केलं.
हे घरीच केलं काय तयार?
हा घरीच केले सगळं.
हां
चांगलं आहे.
हुशार झाली पूर्ण.
मध्ये आपण त्या कवड्यातलं ते कागद काढलेले बोट ना बोट पप्पाचे दुखायला लागले काढून काढून.
हां त्याचं सुया घुसायच्या घसाघस बोटात
<laughs>
त्यात ते चिंध्या गुंतलेल्या, दोरं गुंतलेल्या
निसटली.
हा दो त्यात कागद घालते,
हां कागद होती
कागदच होते,
पेपराची कागद असते ते.
भरलेली.
हम्म, हम्म.
कागदच भरले होते.
चला मग मंडळी, पोरं काय करते ते का
बाहेर असते ती बाहेर.
बघूया मुलं काय करते ते आपण आता. पोरांना एक भ्या वाटायला लागले बघा, बाहेर सोडायचं लई काळजी वाटते पोरांची. आमच्या इकडं लई चोरट्याचा कालवा सुटलाय महिनाभर, बाहेर थोडी बी सोड वाटत नाही ते लेकरं. आणि ही असला कालवा आहे म्हणता का नाही? पडला का काय रे यश? पडलं काय ते? हा लागला का दर्शो स्टंट? ए बारक्या स्टंट करत जाऊ नको. हा वहिनीनं काय आणलंय?
शिंद्या
हो शकू
चूल पेटवायला अंडी.
वांडीन सुंडीन चिंद्यान काय खरं का हे चूल पेटवायला आणले काय?
इकडे बघा कागद चूल पेटवायला. मग
वहिनीने केली तयारी चूल पेटवण्याची, म्हणजे महिन्याचं एकदमच गबाळ आणलंय. ती चिंद्या आणल्या त्या मिशनीमधल्या. हा बघू बरं कसला स्टंट आहे ते.
सीताराने तोंड पुसायला लागल्या त्या.
तसलं नको आहे बाबा, पुढची स्टंट तसला स्टंट पाहिजे नको पुढची.
नाही येतंय. हो का मग तर असला स्टंट करत होत पण परच्याला दगडातच पडलं.
हम्म तसं नको. परी कुठे गेलती? कुठे गेलती?
कचरा काढाय.
त्यो
कचरा नाही बाळा, ती चूल पेटवायला आणले र, चूल पेटवायला आणले ते
कागद आहे ती कचरा आहे भाई.
मला वाटलं मॅगी ही आणला असेल.
कागद आणले ते मशनीमधली मशनीमधली. आणि तो का सीतानाने आले ते आत्ताच रानात ना.
कंडा बडा कन कंड म्हणा गंड कंड म्हणा.
हा कोणीकडे गेलता आवाज?
कामाला
होय
कामाला कामा कामाला
हो कांदा लावायला गेलत्या सीतानाने, रानात आल्या त्या.
खुरपायला, कांद लावायला. आता काय करायचंय, लय दिसा दिसला गडे फोटो.
वा <laughs> रानात आणली पात कांद्याची.
कांद्याची भात आणली वा.
हा
ना का बी आली.
आली का? तुम्ही एका जाता काय टमटमात?
नाही, ती आता आली, ते आम्ही गाडीवर आलो.
हां. हम्म. सोऱ्याचा कालवा बिलवा कुठं काय?
काय आता तुम्ही छिंडता फिरता.
हाय कालवा आपल्या इकडं लई.
होय.
वा जाते ती आपल्या इथनं बी घराच्या मागणं ही संध्याकाळची.
मग काय.
हो. आपा कुठे गेले तर? होय. दर्शू ए स्वीट बॉय. दादा काय करतोय तू? इकडे इकडे खेळ, साईडला तिकडे जाऊ नको. हा दर्शन इकडे ये.
काकू का अजून एक कागद आला.
आपल्या फॅमिलीला म्हणावं माझं एक्झाम चालू होणार आहेत आता.
माझं एक्झाम चालू होणार आहे आता सोमवारपासून.
एक्झाम चालू होणार आहेत सोमवारपासून, आणि मी आता उद्यापासून लय अभ्यास करणार आहे.
आता मी उद्यापासून नवा अभ्यास करणार आहे.
नीट बॉल की लाडा ते नको बोलू रे. करणार ना अभ्यास?
हा.
हा गुड बॉय माझा दर्शन. बाय कर फॅमिलीला. चल.
बाय.
हा कुठं आहे? आली का? आय आली रानातनं. आईला आडवा जातो मी आणायला गटुड. आय ना हो काही कांद्याची पात आणली शरडांना, आणून टाकली मी इथं. इथं सा गाडीत उतरून इथं इथलं इथं
आणि उद्या लग्नाला नाही जायचं, वणीच्या पोरीची लग्न ते लंगड्याचे.
कुठं जायचं आहे उद्या?
उद्या आता लग्नाला जायचं, आता नाही बरा विचार कसं करू?
होय <laughs> लग्नाला.
हा? हम्म ही काय बांगड्या ही भरल्या ते आता आज घरी चालती का सारे बघ,
बर बर. अरे लय जाम बांगड्या भरल्या ते.
जाम भरले ते.
लईच भरल्या बांगड्या. आता काय माग पुढं हात व्हायना उन्हाळ्याचं.
<laughs>
हम्म. मंदाच्या नातीच्या येते लग्न, गुरु लेकीच्या लाडूवर हाय उद्याच्याला.
हा उद्या काय मग लग्नावर बेताई लाडवर मग.
हो हम्म.
दादा काय करतोय र?
तवर पाटलीन काहीतरी बेत करते येऊ तर बोकाड ही.
हा हा उद्या सोमवार आहे की. रविवार राहिला का उद्या?
नाही आहे उद्या.
रविवार राहिला का उद्या? काय नाही. हा येस दादा बघा आजीचं लागला डबं उचका उचकी करायला.
त्यात फरसा नाही बाळा,
दादू
कशात
हाय पिशवीत फरसा नाही. मालकाला फरसा नाही लावलं होतं आम्ही खायासाठी.
होय
हा तेव्हा का त्यात हाय की फरसा
दर्शन
खा बाळा फरसान खावा.
पिशवीत, खावा फरसा. म्हणलं नातुंड घरी आहे ती माझी.
<laughs>
दर्शन कुठे गेलं रे आपलं?
दर्शन घरात गेलाय.
होय काय करावं.
आता कागदाचा वास आहे, कागदाचा.
चला मंडळी मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
पातीची वाची आहे.
बाय.